सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 28 डिसेंबर 2024. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. पाटणमधील 11 ग्रामपंचायत सरपंच पदासाठी मंगळवारी आरक्षण सोडत. 1 जानेवारी 2024 ते 4 मार्च 2025 या कालावधीमध्ये सार्वत्रिक निवडणूक होणाऱ्या 11 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा आरक्षण सोडत कार्यक्रम मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय, पाटण इमारतीच्या वरील हॉलमध्ये होणार असल्याची माहिती तहसीलदार अनंत गुरव यांनी दिली आहे. या ग्रामपंचायतीमध्ये येरफळे, लुगडेवाडी, विहे, नहिंबे, चिरंबे, मेंढ, खराडवाडी, नाणेगाव खुर्द, चाफळ, बांधवट, पाबळवाडी, डाकेवाडी, काळगाव या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. सार्वत्रिक निवडणूक होणाऱ्या 11 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण सोडत मागील वर्षी काढण्यात आले होते. परंतु या आरक्षणामध्ये बदल होत असल्याने सरपंच पदाचे आरक्षण सोडत 31 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान पाटण तालुक्यातील सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी यावेळी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. सोयाबीनचे भाव पुन्हा पडल्याने शेतकऱ्यांचे नुकसान, आमदार शशिकांत शिंदे. सोयाबीनचे भाव पुन्हा पडले असून आफ्रिकन देशांमधून सोयाबीनची आयात केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊ लागले आहे. त्यासाठी सरकारने आयात निर्यात धोरणाचा फेरविचार करावा. त्याचबरोबर बँकांनी आता क्रेडिट कार्डच्या थकबाकीवर 30% व्याज आकारणी करण्याचे ठरवले आहे. मात्र हे एक प्रकारचे सावकारी व्याज असून त्यावर फेरविचार झाला पाहिजे आणि त्यासाठी केंद्र व राज्य सरकारने पुढाकार घ्यावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकाद्वारे केली आहे. रामराज्याची स्वप्ने दाखवून राक्षसी वृत्तीचे कर्म करणार असाल तर जनता माफ करणार नाही, विलासबाबा जवळ. राज्याचे आर्थिक धोरण जर नशिल्या पदार्थांच्या करावर आधारित असेल तर ते राज्य कदाचित श्रीमंत होईल, सुखी नसल्याचे ठणकावून सांगत या राज्यामध्ये दारूची बहुतांश दुकानदारी नेत्यांची व बगलबच्च्यांचीच असल्याचे निदर्शनास आणून देत महाराष्ट्र राज्य व्यसनमुक्त युवक संघाचे राज्य प्रवक्ते विलासबाबा जवळ यांनी उपमुख्यमंत्री व उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांच्या मद्य धोरणावर प्रसिद्धी पत्रकाद्वारे सडकून टीका केली आहे. सरकारच्या या धोरणामागे ट्रिपल फायदा आहे. एक, दारूचा खप वाढवून तिजोरीत जादाचे पैसे जमा होतील व दुसरे, कष्ट करून प्रपंच चालवणाऱ्या महिलांचे पती त्यांना जीवे मारतील, ज्याने ती मुले बाळे उघड्यावर पळतील आणि तिसऱ्या, युवकांना रोजगार ऐवजी दारूच्या नशेत ढकलून कुठल्या तरी गुन्ह्यात अडकला की नॉन क्रिमिनलमध्ये अडकून रोजगार अपराध करून सोडले जाईल. आधीच दारूमुळे अनेकांची कुटुंब व्यवस्था सरकार तुंबड्या भरण्यासाठी उद्ध्वस्त झाली आहे. वाढत्या महसुलाचा हव्यास सरकारला तारक वाटत असला तरी तो जनतेच्या आरोग्य व आर्थिक परिस्थितीला आणि कायदा सुव्यवस्थेला मारक ठरणार असून यावर विचार होणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवादी संघटनांचा साताऱ्यात मोर्चा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या राजीनाम्याची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेली वक्तव्य निंदनीय आहेत.
त्यामुळे राष्ट्रपती यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना माघारी बोलावे अशी मागणी साताऱ्यात आंबेडकरवादी संघटनांनी करत मोर्चा काढला. मोर्चामध्ये शेकडो संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते. अमित शहा यांचा निषेध असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यात आंबेडकरवादी चळवळीचे चंद्रकांत खंडाईत तसेच त्यांचे सहकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा द्या, सरपंच परिषदेची मागणी. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना व त्यांच्या हत्येच्या सूत्रधारांना तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीसाठी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य सातारा जिल्हा संघटनेच्या वतीने ग्रामपंचायत कामकाज बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालय येथे काही काळ रास्ता रोको आंदोलन करून निषेध करण्यात आला. संतोष देशमुख यांना पवनचक्कीच्या प्रकरणातून खंडणीखोरांनी पोलिसांच्या मदतीने निर्घृण हत्या केली आहे. या प्रकरणी 3 तास उशिरा फिर्याद घेण्यात आली. राजकीय दबावाला बळी न पडता या घटनेचा तपास होणे गरजेचे आहे. पोलिसांनाही सहआरोपी करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. साताऱ्यात शिवसेनेचे ग्राहक जागृती अभियान. साताऱ्यात ग्राहक शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाच्या वतीने ग्राहक जागृती अभियानाला प्रारंभ करण्यात आला. ग्राहकांनी आपल्या हक्कांबाबत कायम दक्ष राहावे आणि ग्राहक सेवेत त्रुटी आढळल्यास दाद मागण्याचा अधिकार नागरिकांना आहे, असे मत ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष अनिल देसाई यांनी केले. राष्ट्रीय ग्राहक दिनी सातारा शहर राजवाडा बसस्टॉप, गोलबाग, भवानीपेठ, मोती चौक, सातारा मध्यवर्ती बसस्थानक परिसरात सुजाण ग्राहक बना, गिराईक बनू नका, जागो ग्राहक जागो असा नारा कक्ष संयोगाच्या वतीने देण्यात आला. निर्यात धोरणांचा कांदा उत्पादकांना फटका, महिनाभरात कांद्याच्या दरात 2000नी घसरण. कांद्याचे दर महिनाभरात 5000 रुपये क्विंटलवरून 2500 ते 3000 रुपये क्विंटलवर आले असून तब्बल 2000 रुपये प्रति क्विंटलने कांद्याचे दर घसरले आहेत. सरकारने कांद्यावर 20% निर्यात शुल्क लावले आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा कांदा निर्यात करणारा देश असून या निर्यात शुल्काचा देशातून होणाऱ्या कांदा निर्यातीवर विपरीत परिणाम होत आहे. केंद्र सरकारच्या 20% निर्यात शुल्कामुळे आपला कांदा खरेदी करणाऱ्या देशांना भारतातून निर्यात केलेला कांदा महाग खरेदी करावा लागत आहे. त्यामुळे कांदा आयात करणारे देश निर्यात शुल्क नसणारा चीन व पाकिस्तानचा कांदा स्वस्त दरात खरेदी करत आहेत. याचा भारतातून होणाऱ्या कांदा निर्यातीवर कांदा दरावर परिणाम होत असून त्यामुळे बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक कमी होत असताना देखील कांद्याच्या दरात मोठी घसरण होऊन कांदा उत्पादकांचा मोठा तोटा होत आहे. सैदापूर तालुका कराड येथे घरात घुसून बापलेकीवर एकाचा गोळीबार, बापलेक दोन्हीही गंभीर जखमी. दुचाकी आडवी लावण्यावरून एकाने बापलेकीवर घरात घुसून गावठी कट्ट्यातून गोळीबार केला आहे. सैदापूर येथील होली फॅमिली स्कूलच्या मागील बाजूस असणाऱ्या ओम कॉलनीतील अक्षरा रेसिडेन्सीमध्ये रात्री 9च्या सुमारास ही घटना घडली. यात हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षासह त्याची 10 वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. प्रदीप घोलप, मूळ गाव निगडी, तालुका कराड असे वडिलांचे नाव असून दोघा जखमींवर कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुरेश काळे असे हल्लेखोराचे नाव असून त्याला ताब्यात घेतले असून पोलीस रात्री उशिरापर्यंत त्याच्या जवळ चौकशी करत होते. हल्लेखोराच्या घरात गावठी पिस्तूलसह 16 जिवंत काडतुसे मिळाले आहेत. संशयिताने स्वतःला घरात कोंडून घेतले होते. त्याच्यासोबतच त्याचे कुटुंबीय होते. त्याच्याकडे गावठी कट्टा पिस्तूल असल्यामुळे पोलिसांनी सावधगिरीने दरवाजा उघडण्याची त्याला विनंती केली. मात्र दरवाजा उघडल्यानंतर संशयिताने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला शांत करत ताब्यात घेतले. त्यानंतर घराची झडती घेतली असता धान्याच्या डब्याखाली लपवून ठेवलेले पिस्तूल मिळून आले. त्यासोबत 16 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली.
वाई येथे सराईत गुन्हेगाराकडून पिस्तूल व काडतुसे जप्त. वाई पोलिसांनी सराईत आरोपी कुणाल सकटे याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा 65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. वाई पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस उपअधीक्षक श्याम पानेगावकर यांना त्यांच्या खास बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की एक सराईत आरोपी हा वाई पोलीस ठाणे हद्दीतील रविवार पेठेतील मांगखळी येथे विनापरवाना पिस्तूल घेऊन फिरत आहे. सदर माहिती प्राप्त होताच वाई गुन्हे प्रकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळंजो त्यांच्या पथकास सदर माहितीच्या अनुषंगाने सापळा रचून सदर संशयित आरोपीस ताब्यात घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने रविवार पेठ येथून सदर आरोपीस ताब्यात घेतले. संभाजीनगर सातारा येथे महामार्गावर उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीची की तुटल्याने ट्रॉली रिव्हर्सने मागे. सुदैवाने कोणतीही दुर्दैवी घटना नाही. संभाजीनगर कमान व शिवराज पेट्रोल पंप दरम्यान शुक्रवारी रात्री काही काळ नागरिकांना क्लिप तुटलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा थरार पाहायला मिळाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रॉली पलटी झाल्याने महामार्ग सुमारे एक तास बंद होता. भरलेली ट्रॉली अजिंक्यतारा कारखान्याकडे जात असताना चढावर ट्रॅक्टरची क्लिप तुटल्याने पाठीमागील दोन्ही ट्रॉली रिव्हर्समध्ये गेल्याने राष्ट्रीय महामार्गावर येणाऱ्या गाड्या यांच्यावर आदळण्याची शक्यता निर्माण झाली. त्यातून दोन बाईकस्वार सुद्धा वाचले. रात्री 9:30च्या दरम्यान ही घटना घडली. येथील नागरिकांनी ही थरारक घटना सांगितली. राष्ट्रीय महामार्ग 9:30 नंतर सुमारे 1 ते 1.5 तास बंद होता. एक तासानंतर पोलिसांनी वाहतूक पूर्ववत केली. जेसीबीच्या साहाय्याने ट्रॉली बाजूला करण्यात आली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.